शाळेच्या गर्दीतही काही जण नकळत एकटे पडतात. अभय पुस्तकात रमलेला, त्याचं जग वेगळंच होतं.
पण काही मुलांचं काम
त्याची रोज खिल्ली उडवणं.
तो काहीच बोलत नसे. त्याचे उत्तर नेहमी शांतच असायचं.
जिथे बाकी लोक वेळ घालवत होते, तिथे अभय स्वतःला घडवत होता.
वेळ गेली, वर्षे गेली, पण त्याचा फोकस कधीच ढळला नाही. आणि एक दिवस परिणाम स्वतः बोलू लागले. अभयच्या शांत मेहनतीने त्याला मोठ्या ठिकाणी पोहोचवलं आणि आज तोच अभय यशाच्या शिखरावर उभा आहे.
ज्यांनी त्याची मजाक केली होती,
ते आजही दिशाहीन आहेत.
खरं यश आवाजाने नाही, तर न बोलताही दिलेल्या संघर्षाने मिळतं. गर्दीत मिसळून मोठं होता येत नाही, पण एकटा राहूनही खूप मोठं होता येतं.
अशाच प्रेरणादायक आणि आयुष्य बदलून टाकणाऱ्या स्टोरीज बघण्यासाठी Maths By Khade Sir या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.